महाराष्ट्रातील 5 मोठी धरणे ही धरणाच्या पाणी साठवण क्षमतेनुसार ठरतात. उपयुक्त जलसाठ्यानुसार सर्वात मोठी 5 धरणे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, कोयना धरण. कोयना हे धरण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कोयना नदीवर असलेले सर्वात मोठे धरण आहे, जे जलविद्युत निर्मिती व शेती सिंचनासाठी वापरले जाते. हे धरण पश्चिम घाटात कोयना नगर येथे असून ते मुंबई व पुण्यासारख्या मोठ्या शहरांना पाणी पुरवठा करते. कोयना धरणाचे बांधकाम 1954 ते 1967 या काळात झाले. कोयना धरणाला शिवसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. कोयना धरणावर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा जलविद्युत केंद्र आहे. कोयना धरणाची लांबी 860 मीटर व उंची 103 मीटर आहे. या धरणाचा जलसाठा 98.89 TMC इतका आहे व उपयुक्त जलसाठा 93.23 TMC आहे. कोयना धरणाला एकूण 6 दरवाजे आहेत. नंबर 2, जायकवाडी धरण. जायकवाडी हे धरण गोदावरी नदीवर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये असलेले महाराष्ट्रातील एक प्रमुख धरण आहे, ज्याचे जलाशय नाथसागर म्हणूनही ओळखले जाते. जायकवाडी हे धरण संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यात गोदावरी नदीवर आहे. हे धरण बहुउद्देशीय असून मराठवाडा परिसरातील शेतीला सिंचनासाठी पाणी पुरवठा करते. तसेच जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातील शहरांना पिण्यासाठी आणि औद्योगिक वापरासाठी पाणी पुरवते. जायकवाडी धरणाची लांबी जवळपास 60 किलोमीटर आहे व रुंदी 10 किलोमीटर एवढी आहे व उंची 41.30 मीटर आहे. या धरणाला मराठवाड्याचा छोटा समुद्र असेही म्हटले जाते, कारण ते या प्रदेशाच्या पाणीपुरवठ्यामध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. या धरणाचे बांधकाम 1965 ते 1976 या काळादरम्यान बांधण्यात आले. या धरणाचा एकूण जलसाठा 102.73 TMC एवढा आहे व उपयुक्त जलसाठा 73.63 TMC आहे. जायकवाडी धरणाला एकूण 27 दरवाजे आहेत. नंबर 3, उजनी धरण. उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीवर असलेले एक मोठे धरण आहे. या धरणाचे बांधकाम 1969 ते 1998 या काळादरम्यान बांधण्यात आले. उजनी धरणाला यशवंत सागर धरण म्हणूनही ओळखले जाते. उजनी धरणाची उंची 54.4 मीटर आणि लांबी 2534 मीटर इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा 123 TMC आहे, तर उपयुक्त जलसाठा 53.57 TMC एवढा आहे.
उजनी धरणाला एकूण 41 दरवाजे आहेत.
उजनी धरणाला एकूण 41 दरवाजे आहेत.
या धरणाचा उद्देश सिंचनासाठी पाणी पुरवठा करणे हा आहे, ज्यामुळे या भागात शेतीला आधार मिळतो.
या धरणाचा उद्देश सिंचनासाठी पाणी पुरवठा करणे हा आहे, ज्यामुळे या भागात शेतीला आधार मिळतो.
हे धरण प्रामुख्याने सोलापूर, पुणे व सातारा या जिल्ह्यांना पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा पुरवठा करते.
हे धरण प्रामुख्याने सोलापूर, पुणे व सातारा या जिल्ह्यांना पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा पुरवठा करते.
धरणातील पाण्यावर वीज निर्मिती देखील केली जाते.
धरणातील पाण्यावर वीजनिर्मिती देखील केली जाते.
हे धरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे.
धरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे.
उजनी धरणामुळे सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनाही मोठा आधार मिळतो.
उजनी धरणामुळे सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनाही मोठा आधार मिळतो.
नंबर 4, तोतलाडोह धरण.
नंबर 4, तोतलाडोह धरण.
तोतलाडोह हे धरण महाराष्ट्र राज्यातील नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेकमध्ये पेंच नदीवर असलेले एक गुरुत्वाकर्षण धरण आहे.
तोतलाडोह हे धरण महाराष्ट्र राज्यातील नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेकमध्ये पेंच नदीवर असलेले एक गुरुत्वाकर्षण धरण आहे.
हे धरण निसर्गरम्य परिसरात असून पिकनिक आणि मनोरंजनासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे.
हे धरण निसर्गरम्य परिसरात असून पिकनिक आणि मनोरंजनासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे.
या धरणाचे बांधकाम 1989 मध्ये बांधण्यात आले.
या धरणाचे बांधकाम 1989मध्ये बांधण्यात आले.
या धरणाची उंची 74.5 मीटर व लांबी 680 मीटर एवढी आहे.
या धरणाची उंची 74.5 मीटर व लांबी 680 मीटर एवढी आहे.
या धरणाचा एकूण जलसाठा 43.83 TMC इतका आहे, तर उपयुक्त जलसाठा 38.53 TMC एवढा आहे.
या धरणाचा एकूण जलसाठा 43.83 TMC इतका आहे, तर उपयुक्त जलसाठा 38.53 TMC एवढा आहे.
तोतलाडोह धरणाला एकूण 14 दरवाजे आहेत.
तोतलाडोह धरणाला एकूण 14 दरवाजे आहेत.
नंबर 5, इसापूर धरण.
इसापूर धरण.
इसापूर हे धरण महाराष्ट्रातील एक मोठे धरण आहे, ज्याला अप्पर पैनगंगा धरण असेही म्हणतात.
इसापूर हे धरण महाराष्ट्रातील एक मोठे धरण आहे, ज्याला अप्पर पैनगंगा धरण असेही म्हणतात.
इसापूर हे धरण हिंगोली व यवतमाळ या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे.
इसापूर हे धरण हिंगोली व यवतमाळ या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे.
हे धरण पैनगंगा या नदीवर आहे.
हे धरण पैनगंगा या नदीवर आहे.
या धरणाचे बांधकाम 1971 ते 1982 या काळादरम्यान झाले.
या धरणाचे बांधकाम 1971 ते 1982 या काळादरम्यान.
इसापूर धरणाची उंची 47 मीटर एवढी आहे, तर या धरणाची लांबी 4120 मीटर इतकी आहे.
इसापूर धरणाची उंची 47 मीटर एवढी आहे, तर या धरणाची लांबी 4120 मीटर इतकी आहे.
या धरणाचा एकूण जलसाठा 44.88 TMC इतका आहे व उपयुक्त जलसाठा 33.28 TMC इतका आहे.
धरणाचा एकूण जलसाठा 44.88 TMC इतका आहे व उपयुक्त जलसाठा 33.28 TMC इतका आहे.
इसापूर या धरणाला एकूण 15 दरवाजे आहेत.
इसापूर या धरणाला 15 दरवाजे आहेत.
पैनगंगा या नदीवर असलेले हे धरण कळमनुरी आणि आसपासच्या भागातील पाणी पुरवठ्याची समस्या सोडवते.
पैनगंगा या नदीवर असलेले हे धरण कळमनुरी आणि आसपासच्या भागातील पाणी पुरवठ्याची समस्या सोडवते.